आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी बस स्थानक इथं एक वयोवृद्ध महिला गावाला जात असताना एका भामट्यानं वयोवृद्ध महिलेची फसवणूक करून सुमारे 3 तोळे वजनाचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. या घटनेमुळे प्रवासी वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. मंडो लतीफ अत्तार वयवर्ष 75 या वयोवृद्ध महिला राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथं त्यांच्या कुटुंबासह राहतात. मंडो अत्तार यांना कामानिमित्त सोलापूर इथं जायचं होतं. आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजे दरम्यान मंडो अत्तार या राहुरी बस स्थानक इथं ST बसची वाट पाहत बसल्या होत्या. त्यावेळी एक भामटा त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला की सरकारकडून वयोवृद्ध लोकांना पैसे वाटप चालू आहे, तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर माझ्याबरोबर चला, असं बोल बच्चन करून त्या भामट्यानं सदर वयोवृद्ध महिलेला एका रिक्षात बसून राहुरी येथील न्यायालय परिसरात नेलं. तिथं भामट्यानं वयोवृद्ध महिलेला सांगितले की तुमचे दागिने पाहून तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुम्ही अंगावरील सर्व दागिने काढून पर्समध्ये ठेवा. तेव्हा सदर वयोवृद्ध महिलेनं त्या भामट्यावर विश्वास ठेवून गळ्यातील पोत, कानातील फुलं व पिशवीमधील हार असे सुमारे 3 तोळ्याचे दागिने, सुमारे 1.5 लाख रुपये रोख रक्कम असा सर्व मुद्देमाल एका पर्समध्ये ठेवला. त्यानंतर त्या भामट्यानं सदर दागिन्याची पर्स स्वतःजवळ ठेवून सदर महिलेला न्यायालय परिसरातील एका हॉटेलमध्ये नेऊन त्यांना वडापाव खायला दिला आणि मी कोर्टाच्या आतमध्ये पाहून येतो असं सांगून तो भामटा दागिने घेऊन तिथून पसार झाला. सदर महिलेनं सुमारे 1 तास त्या भामट्याची वाट पाहिली, परंतु भामटा आला नाही. तेव्हा महिलेनं त्यांच्या घरातील लोकांना घटनेची माहिती दिली. त्यांच्या नातेवाईकांनी सदर महिलेला पोलीस ठाण्यात घेऊन धाव घेतली.
मेरा नाम ना मड्डो लतीफ अतार, रहने वाले पिपरी अवघड़.
क्या हो गया था?
वो मुझे के नहीं, स्टैंड पे बैठी मैं, स्टैंड पे बोल रहा क्या बहुत पैसे बांटे जा रहे, ये हो रहा वो हो रहा, तुम्हारे बच्चे का नाम बोले मैं आशफाक को पहचानता और लतीफ के घर वाले है ना तुम? मैंने बोले हाँ. और बोले तुम्हारा नाम मड्डो है ना? तो मैंने बोले हाँ. तो बोले तुम्हारे छोकरे को तो मैं अच्छा पहचानता, बोले अच्छा ही करता, बोले तुम क्या करो, बोले बुढ़े और तो पैसे बांटे जा रहे ना, बोले चलो, बोले मैं तुमको ले जाता, बोले तुमको पैसे लेके देता, बोले. और बोले मेरे पहचान का है, मेरे ना मुँह माने अभी माने सब आ रहे, बोले उनको दिया छोड़ के मुझे रिक्शा करके मोटर स्टैंड पे से लेके गया मुझे वहाँ.
कहाँ लेके गए?
कोर्ट में.
हाँ.
हाँ, कोर्ट में ले जाके बिठाया. मैं थर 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 कर रही थी. मुझे क्या बोलता, खाला तुम ऐसे थर थर क्यों कर रहे, क्या होगा तुमको, वड़ा पाव खाते क्या? मैंने नको बाबा मुझे वड़ा नको फेड़ा नको, मैंने बोली मैं कभी आती नहीं, मैंने बोली कोर्ट कचहरी में तूने क्या लाया, मैंने बोली यहाँ मुझे ऐसा बोली उसको.
तो उन्हें क्या बोला, ये गले में का कान में का काढ़ो बोले सब, आणि ना इसमें ना बस्ता बोले वो भी काढ़ो. फिर मैंने ईड़ी ने क्या करी, वो हार भी काढ़ी ना, 1.5 तोले का हार काढ़ी, गले में का कान में का काढ़ी, और वो पाकिट था मेरा, वो पाकिट में डाली और वो कपड़े की थैली है ना, वो थैली में डाली. और उन्हें क्या करा, वड़े पाव वाले की दुकान पे लाया मुझे और वहाँ रखा वो थैली मेरी और मुझे हर कोरट में अंदर बिठाया बिठाया और चले गया उधर. कहाँ गया और कहाँ नहीं, मैं क्या बोल रही भाई.
कितने तोले के दागिने थे?
मेरे तीन चीजें थी, लंबी पोत थी मेरी कान में के आणि एक हार था.
यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथकानं ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन सदर भामट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र या घटनेमुळे प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.